देशाच्या पंतप्रधानाला आमची विनंती आहे आम्ही मेल करून त्यांना विनंती करत आहे राष्ट्रपतीला विनंती करत आहे काही करा इथं अस्थायी सरकार आहे हे अस्थायी सरकार लष्कराने उभं केलेली कटपुट्री सरकार मोदी साहेंती राहणार तुम्ही हस्तक्षेप करा बांगलादेशी ताबडतोब इथल्या हिंदूला संरक्षण देणार हिंदूला वाचवणं आपलं काम आहे सकाळी उठल्याबरोबर बरोबर हिंदूचा शब्द वापरता पण आज बांगलादेश मध्ये तोच हिंदू माणूस भगवान रामाला मानतो श्री कृष्णाला मानतो शंकराला मानतो त्या हिंदूची कत्तल बांगलादेश मध्ये सुरू आहे म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे त्या लोकाला वाचवण संरक्षण मिळवून देणार आणि या संपूर्ण घटनेच निषेध करणं याकरता आपण ताबडतोब कार्यक्रम या ठिकाणी ठेवलं दुसरी घटना बंधुप्रेम न्यूज चॅनल लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद